किल्ले शिवनेरीवर येत्या रविवारी एकोणीस फेब्रुवारीला शासकीय शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार असून मुख्यमंत्र्यांचं स्वागत आगळ्या वेगळ्या पद्धतीने होणार आहे. जुन्नरच्या आदिवासी भागातील तेजूर येथील ठाकरवाडीच्या जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते सातवीच्या वर्गातील ठाकर समाजातील सत्तर मुलं मुली मुख्यमंत्र्यांसोबत ढोल लेझिम पथक कलाविष्कार सादर करणार आहेत. एकूण सात मिनिटांचा हा कलाविष्कार असून हे विद्यार्थी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लोकजीवन हा देखावा ढोल लेझिम पथकाद्वारे सादर करणार आहेत. ठाकरवाडीच्या शाळेमध्ये तयारी सुरू असताना या सरावादरम्यानची काही क्षणचित्रे आम्ही आपला आवाजच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहोत. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांनी, तर पाहूयात.
एकोणीस फेब्रुवारीला किल्ले शिवनेरीवरती शासकीय शिवजयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होते आणि यात शिवजयंतीच्या उत्सवाला राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहे. त्यांचं स्वागत अतिशय ग्रामीण ढंगामध्ये होणार आहे. ठाकरवाडीची ही सगळी मुलं मागच्या आठ दिवसापासून तयारी करतायत. आपल्यासोबत टीचर आहेत त्यांचे. सर, काय सांगाल, एकूण किती मुलं सहभागी होत आहेत आणि कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
आमच्या शाळेत एकूण शंभर मुलं आहेत, पण त्यापैकी आम्ही साठ मुलांचा संच तयार केलेला आहे आणि साठ मुलांचा हा दर्जेदार संच आम्ही मुख्यमंत्री स्वागतासाठी वापरणार आहोत आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झालेला आहे.
आनंद आहे, कारण शेवटी विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांना सुद्धा एक आनंद असतो. शिक्षिका आहेत माझ्यासोबत. मॅडम, काय सांगाल, कोणत्या कोणत्या प्रकारचे इव्हेंट याच्यामध्ये साद सादर करणार आहात?
आम्ही तेजूर ठाकरवाडीचे मुलं एकूण एकंदरीत साठ जणांच एकंदरीत साठ विद्यार्थ्यांचा आमचा संघ आहे. यामध्ये आणि आम्ही पारंपरिक कसरतीचे प्रकार दाखवणार आहेत. त्याचप्रमाणे पारंपरिक शेती जी केली जाते आपल्याकडे, आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान देश म्हटलं की प- प- शेतकरी म्हटलं का मग पेरणी, कापणी, नांगरणी हे आम्ही अगदी थोडक्यामध्ये मुख्यमंत्र्यांसमोर सादर करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
ग्रामीण सगळं जीवन तुम्ही दाखवणार आहेत. खूप मुलं आहेत, ही पहिली ते सातवीची छोटी छोटी सहभागी झालेली मुलं आहेत माझ्यासोबत. हा एक मुलगा आहे, तू ताशा खूप छान वाजवत होता मगाशी, कधीपासून ताशा वाजवतोस आणि काय सांगशील नेमकं आता तुला सहभागी व्हायला मिळते?
माझे नाव प्रशांत संत सांगडे. मी इयत्ता सातवी शिकतो. मी पाचवीपासून ताशा वाजवतो. मी गावातच ताशा वाजवत होतो. आता मी सगळ्या जगात दिसणार याचा मला आनंद होतो. आम्ही आता शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहे. मुख्यमंत्र्यांसमोर साजरा करणार आहे. मला खूप आनंद होतोय.
गावात ताशा वाजवणाऱ्या मुलाला आता जगभरामध्ये तो दिसणार आहे, कारण मुख्यमंत्र्यांचं कव्हरेज करायला विविध माध्यमं येत असतात, सगळी मीडिया, सगळा मीडिया उपस्थित असतो. खूप बोलकी प्रतिक्रिया होती. ही मुलगी एक माझ्यासोबत आहे, काय सांगशील तू नेमकी काय याच्यात सहभागी कशी होती, काय आनंद होतो तुला?
माझे नाव करीना सचिन जाधव आहे. मी आता सातवी शिकते. आम्हाला गेल्या वर्षीपास आमचा गेल्या वर्षीपासून पहिला नंबर येतो. आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर ही कला सादर करतो. आम्हाला खूप आनंद होतो.
आनंद आहे वेगळ्या प्रकारचा. हा मुलगा सुद्धा तू अगदी ढोल बडवत होता जोर जोरामध्ये, काय सांगशील तुला इथं जेवढी ताकद तुझी होती तशी शिवनेरीवर दिसेल आम्हाला आणि काय आनंद होतोय?
माझे नाव उमेश अशोक केदार. मी आता सातवी शिकतो. मी पाचवीपासून ढोल वाजवतो. आमच्या गावात ढोल ताशा आणला होता, तेवढे तेव्हा मी ढोल वाजवायला गेलो होतो. शिवनेरी किल्ल्यावर पहिला नंबर आल्यामुळे मी शिवनेरी किल्ल्यावर गेलो. मुख्यमंत्र्यांसमोर लेझिम सादर केली, यामुळे मी खूप आनंद झालो.
खूप आनंद आहे हा बोलण्यामध्ये जरी तो जाणवत नसेल तरी तो त्यांच्या कलेमधून दिसणार आहे. या सगळ्या शिक्षकांनी मागच्या काही दिवसापासून मेहनत घेतलेली आणि सगळी चिमुरडी पोरं आहेत, अगदी पहिली ते सातवी मधली ही सगळी आपली कला या ठिकाणी सादर करणार आहे. निश्चितच हा एक मानाचा मानाचा क्षण असेल किंवा एक आनंदाचा क्षण असेल. शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानावरती ही कला सादर करण्यासाठी त्यांना संधी मिळते. रायचंद शिंदे, Aapla Awaj, Junnar.